नमस्कार नमस्कार, बोला.
साहेब, तुम्ही मागील काही काळामध्ये किंवा आता लेटेस्टमध्ये ते THFS weather तुमच्या ऑफिशियल एका नवीन चॅनलच्या माध्यमातून अंदाज दिला. तर तुम्ही सांगितलं की काही भागात उघडीप राहील, काही भागात पावसाचं वातावरण राहील, परंतु बरेच काही शेतकरी आता शेती कामांकरता कन्फ्यूज होऊ लागले. तर एक पुढील म्हणजे आज समज 10 ऑगस्ट आहे, तर 20 ऑगस्टपर्यंतचा किंवा पुढील काही काळातला हवामान अंदाज कसा राहील थोडक्यात, जसं की परत शेतकरी.
कसं आहे, आपण मागच्या वेळेस सांगितलं शेतकरी मित्रांना की जसं जसं वातावरण 10 तारखेच्या पुढे मोकळं होत जाईल तसं तसं ते भाग बदलून मोकळं होणार आहे, एकदमच सगळ्या भागातलं होणार नाही.
हो ना, हो ना.
आता आपण पाहिलंय तर नांदेड असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, जालन्यातही मोजके भाग वगळता तर बऱ्याच ठिकाणी वातावरण हे मोकळीक पाहायला मिळते आहे. ढगांची गर्दी होते, कारण ते एकदम बंद होणार नाहीये. पण आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी उघडीप मिळाली, काही ठिकाणी सरकार देखील जोरदार झाले. आणि विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्राला हा 12 तारखेपर्यंतचा वेळ आहे, म्हणजे कदाचित 11 तारखेला यांच्या भागामध्ये कसं वातावरण हे आपण बोलणारच आहोतच, पण यांना 12 तारखेपासून पूर्णपणे उघडीप मिळणार आहे आणि सिस्टम ही जवळपास 20 तारखेपर्यंत विश्रांती घेणार आहे.
हो ना.
म्हणजे हा खंडाचा काळ आहे. एकंदरीत खंडाबाबत आपण दोन्ही पद्धतीने विश्लेषण सांगितलंय, ला निनाचा खंड कसा असतो आणि अल निनाचा खंड कसा असतो.
हॅलो.
तुमचे मागीलही व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाहिले. बोला ना.
साहेब, माझं म्हणणं आहे की समजा आता तुम्ही जे वेळोवेळी अपडेट देत असतात, तर तुमचे जे नवीन चॅनल THFS weather त्याच्यावरती तुम्ही सविस्तर एक विश्लेषण सांगतात. तर माझ्या शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की जर कधी साहेबांच्या चॅनलला जे व्हिजिट नसेल केलं तर नक्कीच सर्च करून त्याला सबस्क्राईब करू शकता, पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.
नक्कीच नक्कीच. मी THFS बद्दल देखील 15 सेकंद बोलतोय. THFS आणि वेदर नाव जर टाकलं तर माझं चॅनल डायरेक्टली येऊन जाईल तुम्हाला.
हो
आणि विशेष म्हणजे THFS चा फुल फॉर्म नव्हतो, तोडकर हवामान फॉरकास्टिंग सिस्टीम. म्हणजे आपण यामध्ये 4 मिनिटाचा, 5 मिनिटाचा किंवा 8 मिनिटाचा एक शॉर्टकट व्हिडिओ पण HD स्वरूपामध्ये विश्लेषण सहित ॲनिमेशन सहित देण्याचा प्रयत्न करतोय. आता राहिली मेन गोष्ट उद्याच्या पावसाची, म्हणजे 11 तारखेच्या पावसाची.
हो हो.
11 ऑगस्टला जो पाऊस असेल तो महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं उघाड सुद्धा दिली म्हणता येईल आणि काही ठिकाणी सकाळच्या वेळेला एका अर्ध्या एक घंट्यासाठी बुरबुर देखील येईल. तर कुठल्या भागामध्ये उद्याची बुरबुर असू शकते देखील आपण सगळ्या शेतकऱ्यांनी समजून घ्यायचं आहे. तर कदाचित भोकरदन, जाफराबाद, जळगावच्या दक्षिण भागामध्ये आणि पाचोरा, चाळीसगाव भागामध्ये काही ठिकाणी बुरबुरीचा परिणाम पाहायला मिळेल, पण पाऊस हा उघडीप उद्यापासून यांच्याही भागात घेणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर उघडीप ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये सांगली, पंढरपूर, मोहोळ या भागामध्ये मिळेल, सांगलीमध्ये पण मिळेल, सोलापूर, नांदेडमध्ये पण मिळणार आहे, परभणीमध्ये सुद्धा मिळणार आहे, पण क्वचितच 10 ते 15% भागामध्ये बुरबुर येऊ शकते.
हो.
त्याचबरोबर एक थोडंसं काहीतरी भागामध्ये जळगावच्या 4 ते 5 तालुक्यांना थोडं सकाळच्या वेळेला जवळपास आपण याच्यामध्ये टायमिंग धरूयात उद्याची जवळपास पहाटच्या वेळेला म्हणूया 9:30च्या किंवा 10च्या वेळेला एक झडीसारखं स्वरूप दाखवेल, पण ते अतिसूक्ष्म कण शितोळ्यांचे असतील आणि हा असा प्रभाव मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्येही पाहून येईल. पण हा काही काही काळ म्हणजे मोजक्याच टायमिंगसाठी आहे, म्हणजे एकंदरीत हा जवळपास 11 किंवा 12 वाजेपर्यंत राहील, पण सपशेल ही पाऊस उघडणारी कंडिशन आहे. आणि एक्झॅक्टली सांगायचं म्हणलं योगेश सर, कारण की काही काही शेतकऱ्यांना धुळीचा पण आता इथून पुढे सामना करायचा आहे, कारण की पाऊस उघडतोय म्हणल्यानंतर पानधुई, जाळधुई असे दोन प्रकारचे धुळी असतात.
त्या बाबतीत आपण THFS वरती अगोदर एक उद्या संध्याकाळपर्यंत एक विश्लेषण देऊयात आणि नंतर तुमच्या चॅनलला त्याच्या देखील सविस्तर माहिती देऊया. पण पावसासंदर्भात उघडी संदर्भात शेतकरी त्रस्त आहेत, कधी उघडीप मिळते बघण्यासाठी उत्सुक सुद्धा आहेत. पण जळगावची उघडीप उद्यापासून स्टार्ट होते. 11-12 वाजता उद्या जळगावची उघडीप स्टार्ट होते, संपूर्ण खानदेशाची उघडीप स्टार्ट होते. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही विभागांची उघडीप उद्यापासून दुपारनंतर स्टार्ट होते. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला उद्यापासून उघडीप मिळते, कारण की आज 11-10 तारखेला जवळपास सोलापूर नांदेड भागाला उघडीप मिळाली. काही ठिकाणी 10% 5% भागात पाऊस सांगितलेला, तो 2-3 दिवस राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचं नाही, कारण की हा 1-2 1-2 खेड्यालाच पडणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये. तर आता जळगावसाठी पुन्हा एक न्यूज आहे, 3:30 आणि 4च्या पिरियडमध्ये काही 50 किंवा 60 गावांना पुन्हा एकदा स्थानिक वातावरणामध्ये पाऊस होऊ शकतो, कारण की आपण पहिलेही सांगितले 12 तारखेपर्यंत हे एकदम उघडणार नाही, बरोबर आहे का?
हो ना.
तर पूर्व विदर्भाची गोष्ट बघायला गेलं तर पूर्व विदर्भाच्या नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होईल, तो म्हणजे MP लगतचा भाग असेल, कतर वगैरे सावनेर वगैरे भागातला असेल. पण उघडीप यांना पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना उद्यापासून आहे. त्यानंतर बघायला गेलं तर संध्याकाळच्या वेळेला वातावरण स्वच्छ सूर्यप्रकाशित होईल संध्याकाळच्या म्हणजे दिवस मावळत्याच्या पिरियडला, आणि संध्याकाळच्या वेळेला चांदण्या वगैरे पाहायला मिळेल.
हो.
आता खरी गंमत आहे सोमवारची, म्हणजे 12 तारखेची. 12 तारखेला काय चित्र घडणार आहे, 12 तारखेच्या सकाळपासून कसं पद्धतीने वातावरण असणार आहे, कारण की 12 तारीख ही संपूर्ण महाराष्ट्र उघडीप देणार आहे. पण सकाळच्या वेळेला धुळी, ढगाळ वातावरण आणि नंतर दुपारनंतर उघडीप, ही त्या 12 तारखेची कहाणी आहे. पण स्थानिक वातावरण तयार होऊन 95% भागांना मोकळीक, पण 5% भागांना म्हणजे कंपल्सरी 11 तारखेला 10% भाग राहतोय आणि 12 तारखेला 5% भाग राहतोय. मंगळवारपासून सुद्धा स्पष्ट चित्र असंच आहे 5%चं, आणि विशेष म्हणजे संपूर्णतः 99% उघडीप ही मंगळवार किंवा बुधवारला पाहायला मिळेल. एकंदरीत बघायला गेलं तर 95% उघडीप मिळते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाऊस बंद होण्याचे चान्सेस देखील तितक्याच पद्धतीने आहे. शेतकऱ्यांनी फक्त जे कमेंट करतील आपल्या समजा 5% त्यांना एक विनंती असेल, कारण की हे 5% कदाचित प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10-5 10-5 गावांना असू शकते आणि जिल्ह्याची गावांची संख्या हजारो पार आहे. त्यामुळे एक दोन गावाच्या कमेंट चुकीच्या येऊ नयेत, कारण की हा 5% पाऊस त्यांना सांगितलेला आहे. पण जी पाऊस तुम्ही मागील दिवसापासून पाहता 100%, 80%, 70%, त्या कपातमध्ये आजपासून आपण कालच्या रेकॉर्डिंगमध्ये गोष्ट तुम्हाला सांगितलंय की 50% फरक पडलाय आणि आज त्याच्यामध्ये 80% फरक पडलाय.
हो ना.
फक्त उत्तर महाराष्ट्र वगळता. उत्तर महाराष्ट्राबाबतीत मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले त्यांना तो MP लगतच्या भागांना प्रभाव राहील, कारण की हा जो पट्टा आहे, हा जो लो प्रेशर आहे, हा उत्तरेकडे सरकतोय, म्हणजे MP कडे सरकतोय, पूर्णपणे दिल्लीपर्यंत आग्र्यापर्यंत हा सरकत महाराष्ट्र मोकळा करणार आहे. एक्झॅक्टली एक 2 दिवस लागतात. तर आता अशा प्रकारचं हे चित्र आहे, शेतकऱ्यांनी देखील समजून घ्यायचंय.
हो हो.
आणि येत्या आठवडाभर राज्यामध्ये आता विश्रांती देखील येणाऱ्या 12 तारखेपासून पाहायला मिळते. आणि ह्या 2 दिवसामध्ये जसं मी आता सांगितलंय या पद्धतीने 95, 80, 95, 80% विश्रांती पाहायला मिळते. म्हणजे वापसा होणं, त्यातले संपूर्ण शेताचे 100% काम होणं हे 13 किंवा 14 तारखेला कंपल्सरी होणार आहे, कारण की 2-3 दिवस वापसा व्हायला वेळ लागणार आहे. ठीक आहे, जालन्यामध्ये आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी वापसा देखील होतीये आणि त्यांना अजूनही असं वाटणार आहे की 17-18 तारखेला की आम्हाला पाणी पाहिजे, कारण की शेतकरी ओल्यामध्ये वरबडतात शेती, तर रान निबर होणं, भेगडा पडणं आणि त्यामध्ये पाण्याची गरज असणं.
हो हो.
आणि एक्झॅक्टली त्याच टायमिंगला मी मागच्या 25 जुलैलाच डिक्लेअर केलं खंडामध्ये, की खंडाच्या रिपोर्टमध्ये सरळ सांगितलं की शेतकऱ्यांना खंडामध्ये दिलासा मिळणार आहे. ती तारीख म्हणजे 20, 21 आणि 22 कदाचित 1-2 दिवस पाऊस हा मागे येऊ शकतो, म्हणजे 19 तारखेला किंवा 23 तारखेला ह्या 4 दिवसही पाऊस राहू शकतो. पण 20 आणि 21 काय फायनल आहे आणि कन्फर्म देखील आहे.
हो. साहेब, आता समज उघडीप तर झालं, परंतु समज एखाद्या आता जो मोठा पाऊस म्हणते तर तो पाऊस ऑगस्ट महिन्यात किती तारखेपासून म्हणजे सगळ्यात जास्त मोठा पाऊस मुसळधार?
आता बघा याच्यामध्ये काय होणार आहे, मोठ्या पावसाबद्दल तुम्ही बोलताय, पण मोठा पाऊस कदाचित बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन एक दोन गावांना क्वचित होऊ शकतो. कारण की अल्ट्रा सिरस या ढगांची निर्मिती आता थांबलेली आहे. अक्टो कोलंबस नावाचा ढग असतो, तो ढग आकाराने 1-2 गावं किंवा अर्धा शिवार घेण्याची त्याची कॅपॅसिटी असते. आता बऱ्याच ठिकाणी आज 10 तारखेला सुद्धा बरेच शेतकऱ्यांनी अनुभवलं की काही ठिकाणी अर्ध्या गावाला पाऊस पडलाय. एक्झॅक्टली खंडामध्ये असा पाऊस असतो. गेल्या वर्षी सुद्धा अर्ध्या गावाला पाऊस पडायचा आणि तो तिकडून सटकारा निघून जायचा. अक्टो कोलंबसमध्ये सरळ सरळ सटकारे असतात. अल्ट्रा सिरसमध्ये जवळपास 4 ते 5 गावं घेण्याची किंवा अर्धा तालुका घेण्याची कॅपॅसिटी असते. सेक्टो कोलंबसमध्ये ढगफुटी किंवा अतिमुसळधार पाऊस येण्याची कॅपॅसिटी असते आणि तो ढग एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला अर्धा घंटा किंवा 1 घंटा पाऊस ते वातावरण स्थिर स्थिर असतं. त्यामुळे बरेच जण म्हणतात आमच्याकडे 1 तासाचा पाऊस पडलाय, पण ढगांचे प्रकार पाहता हा पाऊस फक्त सेक्टो कोलंबसचा असतो आणि तो देखील पाहता येतोय.
हो.
आणि सॅरो जो असतो त्याला झडी म्हणतात, ती झडी दिवसभर पण राहते. म्हणजे आता तुम्ही म्हणाल सर 2 तास पाऊस पडला पण तो झडीचा पडला, तो सॅरो नावाचा ढग असतो, सॅटो कोलंबस नावाचा ढग असतो. असे त्याचे प्रकार आहेत. या ढगांच्या प्रकाराबद्दल देखील आपण तुमच्या चॅनलवरती म्हणजे Yogesh Pable 2.0 वरती देखील आपण विश्लेषण करूयात. कारण की Yogesh Pable 2.0 जे चॅनल होतं ते मागील काळामध्ये एक गरीब म्हणजे तुम्ही एक सामान्य शेतकऱ्याचे आहेत योगेश सर, बरोबर आहे का?
हो ना.
तर तुम्हाला शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी सपोर्ट देखील केलेला आहे.
हो हो.
त्यामुळे तुम्ही जे शेतकऱ्यांपर्यंत विविध तज्ज्ञांची माहिती पसरवतात कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, मी तुमच्या रेकॉर्डिंग सुद्धा पाहतो, तुम्ही डग साहेबांना तितकाच चांगलं म्हणताय, मला सुद्धा तितकं चांगलं म्हणताय, किंवा आपले बांगर सर असतील यांना देखील चांगलं म्हणताय.
हो.
कुणाचाही भेदभाव तुम्ही आतापर्यंत केला नाहीये, ठीक आहे.
नाही.
त्यामुळे शेतकरी देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात आणि करत देखील राहतीलच. पण शेतकऱ्यांपर्यंत सगळ्या तज्ज्ञांचे अंदाज पोहोचा, माझेच एकट्याचे नाही किंवा साहेब एकट्याचे नाही किंवा बांगर साहेब एकट्याचे नाही, पण सगळ्यांचे देखील घेत चला, ठीक आहे. शेतकरी नक्की तुम्हाला सपोर्ट देखील करतील.
हो.
आणि त्यांना सुद्धा जर समजा वैयक्तिक माझे काही फॅन्स फॉलोअर्स असतील तुमच्या चॅनलला अटॅच झालेले, तर त्यांनाही विनंती असेल की आपलं THFS weather नावाचं चॅनल आहे, हे सगळ्या ऑडियन्सने, सगळ्या तज्ज्ञांच्या ऑडियन्सने ते चेक करून बघायचं आहे की ते कशा प्रकारे विश्लेषण दिले जात आहे.
हो ना. हो.
आणि पाबळे सरांच्या चॅनलवरती आपण नेहमी अपडेट देत राहणार आहे, काय काळजी करू नका.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब खूप खूप.
नक्की, धन्यवाद.